जर आपण सध्या पाहिलं तर राज्यामध्ये सध्या सगळीकडं निवडणुकांची चर्चा जोरदारपणे चालू आहे. म्हणजे काही लोक कट्ट्यावर बसलेत, गार्डनमध्ये बसलेत, कुठं बसलेत, मंदिराच्या पारावर बसलेत, कुठं जरी बसलेले असले तरी निवडणुकाची चर्चा सगळीकडं जोरदारपणे सुरू आहे. म्हणजे कोणता उमेदवार निवडून येईल आणि कोणता उमेदवार पराभूत होईल. आता काही काही लोक तर एवढे तज्ज्ञ असतात की कोणाला किती मतदान पडेल, कोणाला किती पडेल याचासुद्धा अंदाज लावत असतात आणि अशा पद्धतीनं आपलं आपलं मत हे एकमेकांसोबत शेअर करत असतात, एकमेकांना सांगत असतात. आता अशा पद्धतीनं अनेक निवडणुकामध्ये, अनेक मतदारसंघामध्ये 1 1, 2 2, 3 3, 4 4 असे उमेदवार उभे असतात. पण मात्र जेवढे उमेदवार उभे असतात त्यापैकी काही जणांमध्येच त्या ठिकाणी राजकीय टक्कर होत असते, काही थोड्याफार मतानं एकमेकांचा पराभव होत असतो. अशा घटना आपण राज्याच्या विविध मतदारसंघामध्ये बघितलेल्या आहेत. पण मात्र आता आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत, ज्या लोकसभा मतदारसंघाची चर्चा करणार आहोत, तो लोकसभा मतदारसंघ म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ. आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये तिथं जे खासदार आहेत, जे मागच्या 25 वर्षांपासून सातत्याने निवडून येतात, भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे. आता रावसाहेब दानवे हे मागच्या 5 टर्मपासून जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतात. 25 वर्ष झाले ते सत्तेत आहेत. या अगोदर ते 2 वेळा आमदारसुद्धा राहिलेत आणि त्या अगोदर ते सरपंचसुद्धा राहिलेले आहेत. नंतर जिल्हा परिषद आमदार असा राजकीय प्रवास त्यांचा झाला आहे आणि त्यांनी केंद्रीय मंत्रिपदापर्यंतसुद्धा मजल मारलेली आहे. असं त्यांनी एक मंत्रिपदापर्यंत ते पोहोचलेले आहेत असं आपण पाहिलेलं आहे. मग आता रावसाहेब दानवे यांना टक्कर देण्यासाठी काँग्रेसकडून, महाविकास आघाडीकडून 2009ला सुद्धा उमेदवार दिले होते, ते म्हणजे कल्याण काळे. आता 2009ला कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे या दोघांमध्ये एक जोरदार टक्कर झाली होती आणि अवघ्या 8,000 मताच्या फरकानं रावसाहेब दानवे त्या ठिकाणी निवडून आले होते. कल्याण काळे हे पराभूत झालेले होते. पण मात्र आता 2009ची निवडणूक झाली, 14ची झाली, 19ची झाली आणि आता 2024च्या निवडणुका चालू आहेत. मग आता 2024ला वेगळं राजकीय समीकरण तयार झालेलं आहे, वेगवेगळे उमेदवार त्या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. आणि मग आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ तिघा जणांमध्ये टक्कर होईल असं सुद्धा काही लोक सांगतात. मग हे तिघंजणं कोण असणार आहेत? एक म्हणजे रावसाहेब दानवे, दुसरे म्हणजे कल्याण काळे आणि तिसरे जे उमेदवार आहेत ते म्हणजे मंगेश साबळे. आता मंगेश साबळे हे एका छोट्याशा गावचे सरपंच आहेत. फक्त त्यांनी या अगोदर वेगवेगळे आंदोलनं, उपोषणं केले आणि ते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाले, फेमस झाले, त्यांना मोठा पाठिंबा मिळू लागला आणि राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मंगेश साबळे यांची चर्चा जोरदारपणे होऊ लागली. आता सरळ सरळ टक्कर ही रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे या दोघांमध्ये होत असताना मध्येच उमेदवार आले ते म्हणजे मंगेश साबळे. आता मंगेश साबळे या दोघांना आव्हान देत आहेत आणि जास्तीत जास्त जे संख्या आहे, जास्तीत जास्त लोक आहेत ते मंगेश साबळे यांच्याच पाठीमागं आहेत, त्यांना पाठिंबा देत आहेत आणि मंगेश साबळे यांचाच विजय जालना लोकसभा मतदारसंघामध्ये होईल असं सुद्धा काही जण सांगतायत. पण मात्र या ठिकाणी जी तिरंगी लढत होणार आहे त्यामध्ये दोघांच्या भांडणामध्ये तिसरा उमेदवार निवडून येऊ शकतो का, अशी सुद्धा शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. आता या ठिकाणी नेमके दोघांची टक्कर कोणामध्ये होणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर रावसाहेब दानवे, कल्याण काळे या दोघांमध्ये टक्कर होईल आणि या दोघांमध्ये टक्कर झाली तर मग या दोघांपैकी एक उमेदवार निवडून येईल असं काही जण सांगतात. पण मात्र असं सुद्धा मत व्यक्त केलं जातं, मंगेश साबळे यांच्यावर सुद्धा आरोप लावले जात आहेत की कुठंतरी मंगेश साबळे यांच्या उमेदवारीमुळं त्याचा फायदा एका व्यक्तीला होऊ शकतो, एका व्यक्तीला त्याचं नुकसान होऊ शकतं. पण मात्र कोणाला फायदा व्हावा कोणाला नुकसान व्हावं यासाठी मी उभा राहिलेलो नाही. मी जनतेच्या हितासाठी, जनतेच्या फायद्यासाठी, जनतेचा आवाज दिल्लीमध्ये पोहोचवण्यासाठी उभा राहिलेलो आहे असं मंगेश साबळे यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे. मग आता सरळ सरळ लढत जर मंगेश साबळे, रावसाहेब दानवे यांच्यामध्ये झाली तर मग तिसरा उमेदवार हा कल्याण काळे नावाचा उमेदवार असेल का? आणि जर कल्याण काळे मंगेश साबळे यांच्यामध्ये टक्कर झाली तर मग रावसाहेब दानवे हे तिसरे उमेदवार असतील का? आणि जरी कल्याण काळे रावसाहेब दानवे यांच्यामध्ये टक्कर झाली तर मग तिसरा उमेदवार हे मंगेश साबळे असतील का? अशा पद्धतीनं जे समीकरण आहे दोघांच्या भांडणामध्ये तिसराच उमेदवार विजयी होतो किंवा निवडून येतो असे सुद्धा उदाहरणं आपण राज्याच्या काही मतदारसंघामध्ये बघितलेले आहेत. आणि यामध्ये जो फरक असतो तो काही खूप मोठा फरक नसतो, अवघ्या काही मतांच्या आधारावर त्या ठिकाणी उमेदवार निवडून येऊ शकतो. पण मात्र ज्या पद्धतीनं पाठिंबा मिळतोय, लोक उभे राहत आहेत, मोठी गर्दी होतीये, जेवढी गर्दी होतीये तेवढं त्याचं रूपांतर मतामध्ये होणंसुद्धा आवश्यक आहे. जर त्या पद्धतीनं झालं तर मग त्याचा परिणाम त्या ठिकाणी दिसून येतो. पण मात्र सध्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये या तीन उमेदवारांची चर्चा जोरदारपणे चालू आहे असं सुद्धा जिल्हाभरातल्या मतदारसंघातल्या काही लोकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता या तीन उमेदवारांपैकी तिसरा उमेदवार कोण असेल, जे नेमके दोघा जणांचे भांडणं आहे, दोघा जणांची टक्कर आहे, ते दोघं आणि जो तिसरा उमेदवार आहे जो बाजी मारणार आहे तो कोण असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कुठून त्या उमेदवाराला पाठिंबा देताय हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.